मालेगाव तालुक्यातील चिखल ओहोळ ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सौ. रूपाली सुभाष देशमुख यांची बिनविरोध निवड. चिखल ओहोळ ग्रामपंचायतीचे सरपंच सौ. राजश्री शिवाजी बोरसे यांच्या अध्यक्षतेखाली उपसरपंच पदाची निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडली. अकरा सदस्यांपैकी नऊ सदस्य यावेळी उपस्थित होते, तर अन्य दोन ग्रामपंचायत सदस्य अनुपस्थित होते. निर्धारित वेळेत उपसरपंच पदासाठी रूपाली सुभाष देशमुख यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाल्यानंतर त्यांना दुपारी दोन वाजता बिनविरोध निवड झाल्याचे घोषित केले. निवडणूक अधिकारी म्हणून ग्रामविकास अधिकारी श्री आर डी द्यानद्यान यांनी काम पाहिले. सौ. रूपाली देशमुख यांची उपसरपंचपदी निवड होताच समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी करीत, गुलालाची उधळण करीत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी कैलासवासी नारायण सर्जेराव देशमुख विद्यालयाचे चेअरमन श्री संदीप आबा देशमुख, राज देशमुख, दत्ता अहिरराव, गोविंदा खैरनार यांच्यासह गावातील नागरिक उपस्थित होते.